जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस कामी तिसऱ्या टप्प्यामध्ये आता निवडणुकीचं कामकाज हे आम्ही करत आहोत. काल सात फेब्रुवारी झालेलं मतदान याची मतमोजणी उद्या नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शासकीय धान्य गोदाम KARAD येथे सकाळी ठीक दहा वाजता टपाली मतपत्रिकेची मतमोजणीनं त्याची सुरुवात होईल. दहा वाजून पंधरा मिनिटानं प्रत्यक्ष मतदान यंत्रातील मतमोजणीची सुरुवात होईल. KARADमध्ये आपण चोवीस टेबल्स हे मतमोजणीसाठी नेमलेले आहेत. प्रत्येक टेबलवरती प्रत्येक गणाची मतमोजणी ही सकाळी सव्वा दहा वाजता सुरुवात होईल. बरोबर दहा वाजता बारा टेबलवरती प्रत्येक गणाची टपाली मतपत्रिकेची मोजणी सुरुवात होईल. यामध्ये सर्वसाधारण गणाचा जर का विचार केला तर काही गणामध्ये पंधरा फेरे आहेत, काही गणामध्ये सोळा फेरे आहेत, काही गणामध्ये अठरा, एकोणीस, वीस, अवरेज वीस फेरे आहेत. आणि गटाचा जर का विचार केला तर अवरेज बावीस फेऱ्यामध्ये अंतिम गटाचे निकाल हे जाहीर होतील. सर्वसाधारण दोनशे तीस कर्मचाऱ्यांची नेमणूक आपण करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मतदान, मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक आणि चतुर्थश्रेणी कर्मचारी. त्याचबरोबर प्रत्येक उमेदवाराचा पंचायत समिती गणासाठी एक मतमोजणी एजंट हा आहे आणि तो उमेदवार किंवा प्रतिनिधी यांनाही आपण प्रवेश इथं देत आहोत. सर्वसाधारण दुपारी तीन ते चारच्या आसपास हे निकाल संपूर्ण जाहीर होण्याची शक्यता आहे. यामध्ये ज्या गटाचे जास्त राऊंड आहेत त्यांचा थोडासा चार वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत निकाल लागण्याची करत आहोत. Thank you.